मी डॉक्टर विनोद नगराळे, सध्या chandrapur इथे फिजिशियन आणि इंटेन्सिव्हिस्ट आहे. पण सध्या मी होम क्वारंटाईन मागील पाच दिवसापासून आहे, कारण महानगरपालिकेकडनं मला नोटीस मिळालेली आहे होम क्वारंटाईन राहिल्याबद्दल आणि तो मी फॉलो करतो आहे. माझ्यावर काही आरोप लावलेले आहेत, त्याच्या स्पष्टीकरणामध्ये मी काही बोलू इच्छितो आणि मला होम क्वारंटाईन केल्याबद्दल. सगळ्यात पहिले रफिक मेमन नावाचे एक पेशंट माझ्याकडे ॲडमिट होते, अठ्ठावन्न वर्षाचे, रहमतनगर chandrapur इथले. ते माझे रुटीन पेशंट होते ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचे आणि वीकनेसचे. ते यायचे बरेचदा माझ्याकडे. पण एकवीस तारखेला पहिल्यांदा जे माझ्या ओ पी डीमध्ये दाखवण्यात आल्या आ-, आले होते त्यावेळेस त्या पेशंटला ॲलर्जीचा त्रास होता. पण त्यांनी मला जी हिस्ट्री दिली होती की आम्ही ट्रॅव्हलिंग केलेलं आहे, तर मी परस्पर त्यांना ही विनंती केली आणि ॲडवाईस केलं की तुम्ही पहिले गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जा आणि तुमची नोंदणी करा, तिथे दाखवा. ते पेशंट, रुग्ण आणि त्याचे नातेवाईक हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला एकवीस तारखेला गेले. एकवीस तारखेला त्यांची गव्हर्नमेंट हॉस्पिटलशी काय बोलणं किंवा काय ट्रीटमेंट झालं याचं माझ्याकडे, अ, डिटेल्स नाही आहेत, ते पेशंटच्या रिलेटिव्सकडे आहेत. आणि हा पेशंट पंचवीस तारखेला परत माझ्याकडे ॲडमिट झाला. पण त्यावेळेस जेव्हा ॲडमिट झाला त्या कारणामध्ये त्यांना मेनली चक्कर, वीकनेस, जेवण न होणे, अशक्तपणा या सगळ्या गोष्टी होत्या. या गोष्टीसाठी मी त्या पेशंटला पंचवीस तारखेला ॲडमिट केलं. पंचवीस तारखेला ॲडमिट करून त्याच्यावर औषध उपचार केला, त्याचे इन्व्हेस्टिगेशन्स केले, चाचण्या केल्या. त्या सगळ्या चाचण्या त्यांच्या निगेटिव्ह होत्या. त्यात ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचा पेशंट असल्यामुळे एक्सरे काढण्यात आला. एक्सरेमध्ये फक्त ब्रॉन्कायटिस आहे, निमोनियाचे काही लक्षणं नव्हते. त्यावेळेस पेशंटचे जे आम्ही ऑक्सिजन बघतो, ज्याला हो सॅच्युरेशन म्हणतो, ते सॅच्युरेशन पण त्यांचं नाईन्टी एट होतं. ॲडमिट झाल्याच्या वेळेस त्यांना अशी काही तक्रार नव्हती. तरी पण पेशंटची प्रकृती दोन दिवस ॲडमिट आणि औषध उपचार केल्यानंतर सुधारणा होत नसल्यामुळे मी त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटल नागपूरची एक रेफर लेटर दिला आहे. पेशंट, पेशंटचे नातेवाईक नागपूरला गेले सत्तावीस तारखेला. तिथे तीन दिवस त्यांचा औषध उपचार झाला. औषध उपचार झाल्याच्या नंतर मेयो हॉस्पिटलमध्ये त्या रुग्णाचा दुर्दैवाने मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळेस त्याच्या ज्या चाचण्या करण्यात आल्या होत्या त्याच्यात असं सिद्ध झालं होतं की त्यांना निमोनिया होता आणि कोविड कोरोना जी टेस्ट केली होती त्यांची, ती टेस्ट त्यांची निगेटिव्ह होती. म्हणजे त्या पेशंटला कोरोना नव्हता, त्यांची जी डेथ झाली होती ती प्रोबॅबली निमोनियामुळे झाली असावी असा ति-, तिथला निष्कर्ष होता. पण तरीही या सगळ्या गोष्टी गृहीत धरता माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर आरोप लावण्यात आलेले आहेत, मला होम क्वारंटाईन करण्यात आलेले आहे.
कारण मी त्या गोष्टीचं नोटिफाय केलेलं नाही असा माझ्यावर आरोप आहे. पण पेशंट ज्यावेळेस पंचवीस तारखेला माझ्याकडे ॲडमिट झाले त्यावेळेस पेशंटला कुठल्याही प्रकारचे असे सिम्पटम्स नव्हते किंवा त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिपोर्ट नसल्यामुळे मी त्या पेशंटचं नोटिफिकेशन पालिकेला दिलेलं नाही. कारण माझ्या हॉस्पिटलमधनं प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्यात जर कुठला इन्फेक्शियस पेशंट असेल, डेंग्यू म्हणा किंवा स्क्रब म्हणा किंवा टी बीचा म्हणा, तर प्रॉपरली प्रत्येक महिन्याला नोटिफिकेशन जातं. तरी माझी नम्र विनंती आहे की जे आरोप किंवा जे आरोप आणि होम क्वारंटाईन माझ्यावर लावलेलं आहे त्याबद्दल शासनाने तातडीने त्याबद्दल विचार करायला पाहिजे, लवकरात लवकर त्या आरोपाचा खंड करायला पाहिजे, माझ्यावरचे आरोप रद्द करायला पाहिजे आणि मला होम क्वारंटाईन मुक्त करायला पाहिजे. कारण जे पेशंट्स मला रुटीनली दाखवायला येतात, आमचे हार्टचे, ब्लड प्रेशरचे, शुगरचे, पॅरालिसिसचे किंवा अनेक कारणामुळे जे रुग्ण येतात त्या रुग्णाचे प्रॉपरली ट्रीटमेंट होत नाही आहे, कारण ते येऊन दवाखान्याच्या समोरून दवाखाना बंद आहे असा विचार करतात, त्यांची खूप होरपळ होत आहे या आजारासाठी. तरी माझ्या शासनाशी विनंती आहे की या गोष्टीची लवकरात लवकर लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्यावं, लावलेले आरोप खंड करावेत आणि मला क्वारंटाईन मुक्त करावेत. धन्यवाद.